नमस्कार, स्वागत आहे तुमचं SPICE KANYA YouTube चॅनलमध्ये. तर आज मी बनवलेली आहे रस्सा मेथी आणि आजची ही भाजी जी आहे ना इतकी पटकन होते, एकदम कमीत कमी साहित्यामध्ये, कमीत कमी वेळेमध्ये, कमीत कमी कष्टामध्ये, तेवढीच चव अप्रतिम आणि एकदम भन्नाट लागते ही भाजी. शक्यतो रात्रीच्या वेळेला ही रस्सा मेथी बनवायची आणि भाकरीसोबत खायची. नवीन मुलींना जेव्हा स्वयंपाकाचं टेन्शन येतं तर तेव्हा मुलींना अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही अगदी ही मेथी घ्यायची बनवायला आणि सर्वांना घरातल्यांना खुश करायचं ही भाजी बनवून. आणि नाही तुमची वाहवा झाली तर मला कमेंट करून सांगा, हो ताई आम्ही अशी भाजी बनवली आणि घरी सर्वांना आवडली. रेसिपीला तर आपण सुरुवात केलेलीच आहे. तुम्ही जर माझा हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर भाजीला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट करते की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण पाहून लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही सोपी भाजी कशी वाटली ते. तर आता आपण गॅसवर कढई ठेवून फोडणीसाठी तेल घातलेलं आहे. थोडंसं तेल गरम झालं की आपण घातलेले आहे मोहरी, जिरे. मोहरी आणि जिरे व्यवस्थित तडतडले की घालायची एक चमचाभर लसणाची पेस्ट. आता हा लसूण मी आबडधोबडच कुटलेला आहे खलबत्त्यामध्ये, कारण पटकन स्वयंपाक बनवायचा म्हणलं का अशा भाजीला असाही लसूण चालतो. तर आता आपण हा लसूण मस्त ब्राऊन होईपर्यंत खरपूस परतून घेणार आहे तेलामध्ये. लसूण परतला की आपल्याला लगेच फोडणीमध्ये घालायची आहे मेथी. आणि ह्या भाजीमध्ये मी घातलेली आहे भरपूर प्रमाणात मूगडाळ घातलेली आहे. माझ्या घरी माझ्या मुलांना अशी भाजीमधली जी मूगडाळ आहे ना तर ती खूप आवडते, म्हणून मी थोडीशी जास्तच घालते. आता आपण फोडणीमध्ये मेथी घालून परतून घेणार आहे. संध्याकाळी कसं आपल्याला कधी कधी खरंच कंटाळा येतो आणि स्वयंपाक बनवायला वेळ पण कमी असतो, तर अशा वेळेला अशा सोप्या सोप्या भाज्या घ्यायच्या. शक्यतोवर मी भाकरीसोबत रस्सा भाजी बनवते किंवा मग फोडणीचं वरण जर असेल तर मग सुकी भाजी. पण संध्याकाळी रस्सा भाजी आणि भाकरी खूपच चविष्ट लागतं जेवण हे. तर माझं हमखास ठरलेलं असते रस्सा भाजी आणि भाकरी. तर आता आपण ही व्यवस्थित फोडणीमध्ये मेथीची भाजी परतून घेतलेली आहे तेलामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये घालत आहोत मूगडाळ. मी ही अर्धी वाटी घेतलेली आहे, छोटी वाटीच आहे. आता ही डाळ मी धुवून घेतलेली आहे. तशी माझी ही डाळ घरचीच आहे तरी पण मी धुवून घेतलेली आहे. घरी बनवलेली डाळ आईकडून दरवर्षी मला येते. तर आता आपण ती डाळ घालून परत एकदा हलवून घेतलेला आहे आणि पाव चमचा हळद घालायची, दीड ते दोन चमचे लाल तिखट घालायचे. तुम्ही जेव्हा ही भाजी भाकरीसोबत खातात ना तर भाकरीसोबत जेव्हा भाज्या बनवतात तेव्हा त्या थोड्याशा तिखट बनवायच्या, कारण भाकरीसोबत जी आहे भाजी तिखट कमी लागते. आता आपण घातलेलं आहे अर्धा ते पाऊण चमचा मीठ आणि एकदम कमीत कमी पाणी घालणार आहोत भाजीमध्ये आपण. एकदम रसभरीत भाजी बनणार आहे आपली.
तर आता आपण हे सर्व साहित्य घातल्यानंतर एकदा परत व्यवस्थित मिक्स करून हलवून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर भाजी खूप पटकन शिजते. तर आता आपली अर्धवट भाजी तर फोडणीमध्ये शिजलेली आहे. आता आपल्याला जेव्हा पाणी घालणार आहोत तर ती खूप पटकन भाजी शिजते. एकदम पाच मिनिटांमध्ये आपली भाजी शिजून तयार होते. तुम्ही भाजी टाकायची आणि भाकरी टाकायच्या, तुमचा पंधरा मिनिटांमध्ये स्वयंपाक तयार. चार व्यक्तींसाठी तुम्ही पंधरा मिनिटात स्वयंपाक हा भाजी आणि भाकरी बनवू शकता. तर आता आपण घातलेलं आहे एक ग्लास पाणी, म्हणजे दोन वाटी पाणी घातलेलं आहे. पाव किलो मेथी आहे ही, त्याच्यासाठी आपण फक्त एक ग्लास पाणी, अर्धी वाटी डाळ, सर्व प्रमाण मी तुम्हाला सांगितले आहे त्यानुसार भाजी बनवा. तर आता आपण पाणी घातल्यानंतर भाजीला पाच मिनिटांसाठी असंच उकळी येऊन शिजू देणार आहे. तर आता आपण हे शिजू दिलेली आहे भाजी. बघा, एकदम कमीत कमी तेलामध्ये, कमीत कमी साहित्यामध्ये एकदम हेल्दी भाजी आहे आपली. आणि संध्याकाळच्या जेवणासाठी नक्की एकदा तुम्ही सुद्धा ट्राय करा. तर तुम्हाला ही मेथीची रस्सा भाजी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सांगते की आणखीन जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला मेथीची रस्सा भाजी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. Bye bye.